महालक्ष्मी मंडळी, जेव्हा जीवनामध्ये महालक्ष्मी आपल्या घरामध्ये असते तेव्हाच धनधान्य संपत्ती आपल्याकडे आहे आणि त्याच्याशिवाय जीवनच नाही हो. पण हीच महालक्ष्मी माता भूतलावर आपल्याला धनधान्य संपत्ती देण्यासाठी आलेली आहे. का आली? कारण हे असंच झालं काय की एकदा जान्हवी तीरावर सगळे ऋषी मुनी मिळून यज्ञ समारंभ करत आहेत आणि तो यज्ञ समारंभ सुरू असताना नारायण नारायण म्हणत नारद महर्षींची स्वारी आली. नारदांनी ऋषींना विचारलं की आपण हा सगळा यज्ञ भाग करताय, पण या यज्ञाचा हविर्भाग आपण कोणत्या देवतेला देणार आहे? उत्तरादाखल सगळ्या ऋषी मुनींनी सांगितलं की छे, याचा आम्ही विचारच केलेला नाहीये. हा यज्ञाचा आविर्भाग आम्ही कोणत्या देवतेला द्यायचा हा भाग विचारात घेतलेलाच नाही. नारद महर्षी सांगतायत की नाही, यज्ञाचा हविर्भाग योग्य त्या देवतेला मिळाल्याशिवाय आशीर्वाद कशा मिळणार? मग पुन्हा प्रश्न पडलाय हो की या यज्ञाचा हविर्भाग आपण कोणत्या देवतेला द्यायचा, कोणती देवता श्रेष्ठ? विचार करता करता नारद महर्षींनी सांगितलं की आपल्या ऋषींपैकी एका ऋषींना तुम्ही सामोरं करा की जे ऋषी सगळ्या देवतांची परीक्षा घेऊ शकतात. देवतांची परीक्षा घेण्यासाठी कोण ऋषी तयार होणार? सर्वांनुमते ठरलं भृगु ऋषींची नेमणूक करायची आहे आणि भृगु ऋषींची नेमणूक झाली. आता भृगु ऋषी कोणती देवता सर्वश्रेष्ठ ही परीक्षा घेण्यासाठी म्हणून ब्रह्मदेवाच्या दरबारात आलेले आहे. ब्रह्मदेवाचा दरबार भरलेला आहे आणि त्याच वेळेला दरबारामध्ये येण्याची परवानगी न मागता भृगु ऋषी भर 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 पावलं टाकत आलेले आहेत आणि आसनस्थ झालेले. ब्रह्मदेवाने बघितलं, संताप आला आणि त्या संतापात ते म्हणतायत की ब्रह्मसभेमध्ये कसं यायचं याचं तारतम्य आपल्याला नाही आहे. भृगु ऋषींनी विचार केला, एवढी कोपित देवता यांना यज्ञाचा आविर्भाग कसा देणार? निघाले रागात, पण जात असताना त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की यापुढे पृथ्वी तलावर आपली पूजा होणार नाही.
आता भृगुऋषींची स्वारी शंकर पार्वतीकडे आले, शंकराकडे आलेली आहे. कैलास पर्वतावर शंकर आणि पार्वती एकांतात बसलेले आहेत. बाहेर द्वारपाल उभे आहेत. मंडळी, आपल्याकडे पण हाच प्रघात आहे ना, पती पत्नी एकांतात बसलेले असताना अचानकपणे जायचं नाहीये. मग भृगुऋषी तरी कसे जाणार, म्हणून द्वारपालांनी रोखलं. त्यावेळेला भृगुऋषी म्हणतायत, हीच तर खरी वेळ आहे आत जाण्याची. आणि भृगुऋषी अचानकपणे आत गेले. समोर भृगुऋषींना पाहिल्याबरोबर पार्वती माता लज्जित झाल्या, पण शंकर मात्र एवढे कोपित झाले की त्रिशूळ घेऊनच मागे लागले. भृगुऋषींनी विचार केला, एवढी कोपित देवता यज्ञाचा आविर्भाव यांना कसा देणार? आणि मग जाता जाता भृगु ऋषींनी शंकराला ही शाप दिला, यापुढे पृथ्वी तलावर आपल्या फक्त लिंगाचीच पूजा होईल. मंडळी, आपण बघतो शंकराच्या लिंगाचीच पूजा आहे. आणि मग आता मात्र भृगु ऋषी विष्णू देवतांकडे आलेले. विष्णू देवता एक हात असा उशाशी, पाय लांब आहेत आणि याच पद्धतीनं आसनस्थ झालेले आहेत. लक्ष्मी माता त्यांचे पाय दाबत. भृगु ऋषींनी ते दृश्य बघितलं, भरभर भरभर गेले आणि विष्णूंच्या जवळ जेव्हा आले त्यावेळेला त्यांनी विष्णूंच्या वक्षस्थळावर पाय दिला. विष्णूंच्या वक्षस्थळावर पाय दिल्याबरोबर विष्णू देवता उठून बसल्या आणि लगेच म्हणतायत, माझ्या वज्रासारख्या देहावर पाय ठेवत असताना आपणास त्रास तर झाला नाही ना? भृगु ऋषींनी विचार केला, एवढी शांत देवता, मग यज्ञाचा आविर्भाव यांनाच दिला पाहिजे. पण मंडळी, विष्णू देवतेंचे पाय दाबत असणाऱ्या लक्ष्मी मातेनं ते बघितलं आणि लक्ष्मी मातेनं विचार केला की या भृगु ऋषींनी वक्षस्थळावर पाय दिलेला आहे, ज्या ठिकाणी माझी जागा आहे. लगेच त्यांनी विष्णू देवतेला सांगितलं की यांना शिक्षा झाली पाहिजे. विष्णू म्हणतात, छे, याही कामामध्ये त्यांचा काहीतरी उद्देश असेल. पण छे हो, लक्ष्मी माताच ती कोपित झाली, रागात आली आणि वैकुंठामध्ये लक्ष्मी माता आणि विष्णू देवता यांच्यात प्रेम कलह झाला. मंडळी, देवतांचा प्रेम कलह असो का कोणताही कलह असो, आपल्यासाठी वरदानच आहे. आणि त्या वैकुंठातून लक्ष्मी माता क्रोध रूपाने निघालेली आहे आणि करवीर पीठामध्ये येऊन आपलं वास्तव्य केलेलं आहे.
परंतु आता वैकुंठ सोडून लक्ष्मी माता गेलेली आहे, मग विष्णू देवता तरी तिथं कशा राहणार? म्हणून त्याच लक्ष्मीचा शोध घेत घेत विष्णू भूतलावर आलेले आहेत आणि तिरुपती बालाजी या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलेले आहे. हीच लक्ष्मी माता आज आपल्याला धनधान्य संपत्ती देऊन आपल्या जीवनात उत्तुंग ऐश्वर देते. ते ऐश्वर आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून याच पद्धतीने आपण सर्वजण या लक्ष्मी मातेची आराधना करूयात आणि आशीर्वाद घेऊया. गोपाल कृष्ण भगवान की जय.